बातमी बीडमधून. बीडचे उमेदवार बजरंग सोनावणे यांच्या गाडीला अपघात झाला. मनोज जरांगे यांची भेट घेण्यासाठी जात असताना हा अपघात झालाय. विजयानंतर बजरंग सोनावणे हे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी जात होते. यावेळी त्यांच्या गाडीचा अपघात झाला. या अपघात या अपघातामध्ये त्यांच्या ताफ्यामधील अनेक कार्यकर्ते हे जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. मनोज जरांगे यांची भेट घेण्यासाठी जात असताना बजरंग सोनावणे यांच्या गाडीला अपघात झालेला आहे. या संपूर्ण ताफ्यामध्ये अनेक कार्यकर्ते हे जखमी झालेले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, बजरंग सोनावणे यांच्या गाडीचा अपघात झालेला आहे, अधिकची माहिती.
नक्की जान्हवी, जर बघितलं तर काल बीडचा निकाल जो आहे तो उशिरा हाती आला होता आणि त्यानंतर जर बघितलं तर खासदार जे आहे बजरंग सोनवणे हे निवडून आल्यानंतर त्यांनी थेट सराटी आंतरवालीसाठी निघाले होते आणि त्यामध्ये जर बघितलं तर शागड पुलावरती जो आहे तो बजरंग सोनवणे यांच्या गाडीचा जो आहे तो ताफ्यामधील गाडी सोबतच अपघात झाला आणि यामध्ये त्यांचे दोन कार्यकर्ते देखील जखमी झालेले आहे.
जी
मात्र यामध्ये जर बघितलं सुदैवाने बजरंग सोनवणे यांना कुठली दुखापत झालेली नाही. त्यानंतर जर बघितलं तर बजरंग सोनवणे यांनी थेट सराटी आंतरवाली येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे आणि त्यामुळे आता यावेळेस जर बघितलं बीडमध्ये जरांगे फॅक्टर चालल्याची चर्चा जी आहे ती सर्वत्र आहे.
जी
महत्वाची गोष्ट जर बघायला गेलं तर स्वतः बजरंग सोनवणे यांनी कबुली केली आहे की जरांगे फॅक्टर हा बीडमध्ये चालला आहे, त्यामुळे मी निवडून निवडून आलो आहे, त्यामुळे मी जरांगेंच्या भेटीसाठी आलो असं देखील त्यांनी बोलून दाखवलं होतं. आणि त्यामुळे जर बघितलं तर यामध्ये जो अपघात जो आहे तो देखील झालेला आहे आणि यामध्येच आता जर बघितलं तर कार्यकर्ते जे आहेत ते आता हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार घेत आहेत. मात्र यामध्ये बजरंग सोनवणे यांना कुठलीही दुखापत झालेली नाही.
जी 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 धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.